Good morning friends, welcome to the new vlog. काल रात्री मी झोपलोच नाही, आता बघेल आज दुपारी वगैरे झोप आली तर झोपेल. आज डिसाईड झाले फ्रेंड्स की आज मस्तपैकी घरी बनतंय मटन. तर त्यासाठी मी म्हटलं जर मी उठून मग तयारी करून मग मटणाला जाऊ त्याला ऑफकोर्स उशीर होईल. आठ वाजलेत आता, तर पहिला आपण मटन घेऊ, घरी ठेवू, आंघोळ करू, मग झोपू, मग उठू बारा एक वाजता आणि मग आपण ब्लॉग कंटिन्यू करू. मटन टाकले घेऊन फ्रेंड्स, आता ह्याच्यासोबत आपण लागणारा मसाला वगैरे पण घेऊन टाकू. तर आज फ्रेंड्स स्वतःच्याच डोक्याने पूजाला आता फोन तर नाही करणार, तिथं झोपली. ॲक्च्युली आम्ही सगळे गप्पा मारत बसलेलो. आता सकाळी साडेपाच साडेपाचच्या दरम्यान सगळे झोपलेत, तर सगळंच घेऊन टाकले, मसाला पण, खडे मसाला पण आणि जे काय मीठ मसाला वगैरे सगळंच.
तू झोपला नाही?
नाही झोपलो, पाणी भरून टाकतो मी आता आलं तर, आणि मी बाहेर जाऊन काहीतरी ब्रेकफास्ट घेऊन येतो, इडली मेदूवडा. ठीक आहे?
नको, पोहे बनवेल.
अरे कशाला, फ्रेंड्स आले, थोडं टाइम स्पेंड कर.
मग कचरा
मी फेकून आलो, कचरा पण फेकून आलो खाली.
आणि हे काय?
ते आता मटण आणलेली पिशवी आहे.
तू मटण आणलं?
हो बोलतोय काय मी, आता जागा राहून करू का? फ्रीजमध्ये ठेवलंय, पतील्यात एक किलो आहे, फ्रीजमध्ये ठेवलं प्लेट झाकून. पाण्याचा आवाज येतोय ओव्हरफ्लो झाल्याचा, कारण की टाक्या टाकल्यात भरून, पूजाला मटनचा हँडओव्हर टाकलाय देऊन. मी कंटिन्यू करतो थोड्या वेळाने, कारण की मी आता तीन चार तासाची झोप काढणार आहे ताणून. खरं झालं पूजा मटणाचा आवाज तो
मला सहनच होत नाही.
पण मटणाचा वास येणारच असा.
कसं तरी होतंय.
ना, तेच तर, हे तर असं पण नाही की काय
मटन थोडी ना वास चिकनचा वास येतो, मटणाचा वास नाही.
येतोय वास, तुम्हाला काय माहिती?
ते तू डोक्यात एक विचार केलाय काहीतरी म्हणून आहे तसं.
तुला आज मटणच खायला घालणार मग.
चरबी चेहरा चिटकलेले असते बघा केस वगैरे कधी.
पूजा बघून घ्या,
नाही नाही, आपल्याला तर फंद्यातच नाही पडायचे.
पंद्यात नाही मग हे काय चालू आहे?
ते ते करते. मला इथे वासच सहन होत नाही तर.
मटणाला वास नाही, चिकनला वास असतो.
नाही तर काय,
मी काय म्हणते, त्याच्यात गरम पाणी बिरम पाणी काय टाकायचंय का? लिंबू?
मटण आहे ना स्वच्छ असतं चिकन पेक्षा.
चिकन थोडी बनवायची. हा मग नाही तर काय की कालवण.
कालवण बनवू ना.
हा कसं जसं होईल.
हा मग तसंच बनवते.
माझ्या चायमध्ये उलटी केली असतीस तू आता.
मला कसं तरी होत आहे ते. कसं सांगू, ते बकऱ्यांच्या ह्याच्यात गेल्यावर वास कसा येतो तसं झालंय ते.
पण पूजा सिरियसली नाही होत, म्हणजे ह्याचा तुझ्या कधी डोक्यात थोडंसं बसलं असेल, बाकी तुझ्या बाकी तुझ्या डोक्यातून ती भीती काढायला आपण आज एक काम करूया, तू थोडंसं टेस्ट कर
होतंय. मला असं आतून कसं तरी व्हायला लागलं. नाही नाही नाही, राहू दे, तुम्ही खा, पोटभर खावा, पोटभर खावा, पोटभर.
मग ते खाणार आहे ऑफकोर्स, पण तू पण खा.
नको.
घालते थांब जरा थांबा.
बघ. आता हे नाही टाकत.
हे अरे मी ते सगळं एक पॅकेटच आणलंय ते मसाल्याचं, ते प्रॉपर जे टाकायचं असतं ते कुठे गेलं ते?
लवंग काय
ते एक सकाळी तर पिशवी असेल ना त्याची, कोथिंबीर हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
इथेच ठेवलंय सगळं.
त्याच्यासाठी सेपरेट आणलंय मटनसाठी.
पण आहे आपल्याकडे हे सगळं, कशाला?
मला हे मोठा चमचा दे.
अरे नाही, ते बघ त्याच्यामध्ये बघ एक पॅकेट आहे. हा
राहू दे आता, मला मोठा चमचा दे.
दही ठेव तिथे.
हम्म, एवढं काय मटन मी फक्त त्याला बोलून बोलून आणलंय, बाकी त्यांनी दिलंय की नाही तूच सांग बरोबर.
पाणी हवंय तुला?
दिलं दिलं बरोबर दिलं, हा चांगलं दिलं.
दिलंय ना? एक तर झालं असं की दुकानात मीच पहिला होतो ते कापताना बकरा, म्हणून ते देताना पण हालत होतं मटन. तो बोलला की पहिले गिरायक मैं बराबर ही देता हूँ, हड्डी चर्बी नहीं देता हूँ ज्यादा करून.
का बाकीच्या गिऱ्हाईकांना बरोबर नाही देत?
अरे पहिला गिरायक
नाहीये काय ते बोतल भरली नाहीये ना. काय काय काय
ते त्याच्याखाली काय काय टाकलं तू?
कांदा, खडा मसाला, आलं लसूण पेस्ट आणि हिंग.
अरे म्हणजे हे सेम तसंच बॉईल करायला ठेवणार ना?
आता मी फक्त हे बॉईल करायला ठेवते.
पूजा इथे लक्ष द्या तू.
म्हणजे
मला नाही द्यायचंय, मी नाही बनवणार आहे, मी अगोदरच सांगते.
नाही दे. हा मग मी बनवेल.
हा मग तू लक्ष दे.
तिच्याकडनं फक्त वाटण करून घ्यायचं.
हा मी तेवढं करून देते. धुणं बिणं तर अजिबात माझ्याने होणार नाही.
मग याला कुकरला लावून किती सिट्या बिट्या द्यायच्या?
त्याला शिट्ट्या देऊन आधी शिजवून घेणार मी. टोपात लावलं असतं, पण टोपात लावलं की भरपूर वेळ जाईल.
हम्म. त्याला टाइम लागतो ना, मग ह्याला तेच किती सिट्या देणार याला?
हा, पण मी त्याला पाच शिट्या तरी देते.
केवढं पण असलं तरी, म्हणजे आता हे पाव किलो जरी असलं तरी पण त्याला पाचच सिट्या.
हा, पाच शिट्या
मी विचारून घेतो कारण की मी आता जसं मन होईल तसं मी आणून बनवतच जाईल.
पाच शिट्या द्यायच्या, मग नंतर आपलं जसं चिकन बनवतो ना टोपामध्ये, पहिलं वाटण टाकून तेल सुटेपर्यंत परतवायचं.
हा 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 म्हणजे चिकनला आपण ठेवतो तेव्हा पाणी टाकायची गरज नाही, पण ह्याला पाणी टाकायला.
हा, मी टाकते का, कारण आपल्याला पण दही पण पाणी पण पियाला भेटेल ना.
अच्छा आपल्याला वरती थोडस सूप. हा तू बोलली बरोबर.
हा, ते पण करायला घे, मी इथे करते.
मा तोलून दे, तोलून.
हो बनवून ठेव.
हा, तोलून पण दे.
बोलून पण देऊ कशाला सोना, मग ते तू तिकडे चिखल तुम्ही कराल.
ती मानासारखी मॉप मारत राहील.
काय थांब थांब. काय काय काय?
थांब एक मिनिट.
अच्छा हे ह्याची इथं मटण धुतलं म्हणून
येस,
का नॉर्मल करते पूजा?
वास येतोय हर्ष.
तर मी पण इथंच उभा आहे डिस्टन्स वरती, मला काय वास वगैरे येत नाही मटनचा.
अजून येतच आहे.
तू तुझ्यासाठी काय बनवते पूजा?
डाळ भात,
तुझ्या आणि मटनसाठी.
डाळ भात.
मग तू मच्छी आणणार होती ते?
आता पण मच्छीवाले कुठे असणार आहे? तुटले असतील,
मग मला सकाळी सांगायचं होतं.
लक्षात नाही.
पण एक टाइम यावा असा किंवा येईल पण की पूजा आवडीने बनवेल आणि खाईल पण मटण. है ना बोल, येऊ शकतो तसा टाइम कधी?
नाही, चिकन असता तर एवढा साफ बीफ करून तुला दिला असतं. मटणाचा वांदा आहे आपला.
अगं मी मिरच्या टाकल्या का तुझ्यासाठी, आता पिण्यासाठी आपल्याला.
हम्म आळणीसारखं झालं. अरे एवढा ठीक थोडस तुझ्या हाताने मला तरी बस.
नाही नाही, आपण नाही. हे मी काय एवढा कसला प्रेम.
प्रेमने तू टच तरी कर.
नाही नाही, मी टेस्ट बीस्ट काय नाही करणार.
हे पण यार खूप जास्त दिलं माया खरंच.
पी दे थोडंसं पाणी तरी दे.
तुझ्या तू टेस्ट करून बघ असं.
नाही नाही,
बघ मला, बघ तू बघ, पिऊन बघ.
काय नाही नाही मला नको.
त्याचं कशी कातडी निघाली अशी.
हे कातडी नाही, ते मसाला आहे ना.
ते फक्त हळदीचं पाणी आहे, बाकी त्याच्यात काही नाही.
तुझ्या मध्ये एवढं सूप मारते माझं तू बी देसी काय.
हम्म पी आता पूजा, तू पिऊन बघ.
नाही नाही, मला फोर्स नाही करायचा.
पूजा फक्त हे लक्षात ठेव जे पण करते ते.
मी काही करणार नाही, लक्षात ठेवलं तरी मी करणार नाही. हर्ष, मला नको सांगू.
मसाला पण नाही.
मसाला तेवढा काय, ते माझा तर रेग्युलरचा मसाला आहे.
जेवण रेडी आहे फ्रेंड्स. मटणाचं कालवण, डाळ भातासाठी डाळ आणि भात नाही लावला.
खाली आहे.
आणि आता पूजा बनवते भाकरीस. तुझी झोप झाली पूजा?
नाही रे,
पण आज लवकर झोपूया रात्री. हा मी पण फ्रेंड सकाळी झोपलो तसं आणि उठलो मी परत साडेबारा एक वाजता. तीन तीन तासाची तरी झोप घेतली.
नशीब मटण लवकर आणून दिलं होतंस.
काय खाते तू? काय खाते? काय चॉकलेट? किती एका एका दिवसात एका दिवसात किती चॉकलेट किती चॉकलेट किती चॉकलेट खाते एका दिवसात? किती चॉकलेट खाते एका दिवसात? मस्ती आली. हा मस्त चॉकलेट खाते दिवसभर. किती चॉकलेट खाल्ले आज? तीन है ना? तीन ना? अरे तीनच्या पुढे पण नंबर आहेत बेटा, तीनच्या पुढे पण नंबर आहेत. Four five six seven eight nine ten. स्कूलमध्ये शिकवलेलं ना, मग विसरली?
कोणी दिली ही पिशवी?
अच्छा आफ्टी बॉम्ब
हा, कोणी दिली? मनात दिली.
मला ते
नाही तर मग बागत.
लंच टाइम फ्रेंड्स, मस्तपैकी मटन सगळेच खात बसले. फक्त आपण मटन खातो, मटन रस्सा खातो खाली. आणि पूजा
एवढा नको देऊ.
नाही, असं पण नाही, व्हेजिटेरियन.
पूर्ण एकदम काहीच नाही ना पूजा?
हा.
अच्छा तुम्ही हे दोघं पण डाळ भातच खातात दिव्याचे, बाकी सगळं मटन.
हा, डाळ भात बटाट्याची भाजी हवी होती ती.
भाजी
आता पुन्हा हिरवा भाकरी.
असं खायची मजाच वेगळी आहे.
हा पाय देते तो बाहेर.
नाही तर मग
बॅगेच्या बाजूला.
बॅगेच्या बाजूला.
ही मस्त झालं एकदम कालवण, भाकरीसोबत पण छान लागते पण.
तिखट नाही झालं का तुझ्या?
नाही झालं पण पण टेस्टी झाले खूप. Thank you Puja. Friends, mutton कोण वाढते बघा.
मटण वाढायला मला प्रॉब्लेम नाही आहे, पण मला बनवायला आणि
अरे बस, अरे किती.
चला चला.
हा ग्रीन कलर.
मी माझं फेवरेट.
हा तुझं फेवरेट आहे
बघ.
काय?
गोल.
हा फ्रेंड्स, बुबूला पण ग्रीन कलर भेटला.
किती बाय.
बघू इथे बघ, बघू इथे बघ.
स्माईल कर, स्माईल.
अरे देवा बापरे.
पोज मार, पोज.
पूजा. हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे तिकडे बघ ना.
ए इथे बघा.
हा,
इथे बघ भाव्या, भाव्या इकडे बघ.
ति- तिला लावाय तिला टीका लावायला सांग भैया, ती लावते.
फ्रेंड्स, भाऊबीज भाऊबीज पेंडिंग होती, ती आज कम्प्लीट करतात.
तिला लावायला सांग.
ऍक्च्युली काल पण करायची होती, बट बोलण्या चालण्या टाइमपास मध्ये ते लक्षातच नाही.
हा, असं असं तिच्या याच्या डोक्यावर टाक असं असं.
टाक डोकं. ढील चालली आहे, घालत पण नाही.
वेड्या बहिणीची.
हसते ती. चॉकलेट बरोबर जातात.
मोठा कर.
का ग वाजायचं नाही? हा हा, पाया पड.
तू पण पाय पडेल, तू पण पड.
तू पण पाया पड बेबीच्या.
हे कशाला त्याला कशा?
तू पण. हा, व्हेरी गुड. हा, आता
हा, तिला गिफ्ट दे तुझ्याकडे.
हे घे, हे हे घे, दादाला हे दे, दादाला हे दे तू.
तू गिफ्ट आहे, हे घे.
हा,
हे दे. हा दे हे. हा तू हे घे, आता तू दे.
तू दे आता.
हा, thank you.
ते जाते बेबी दादा सोबत.
Sonu, pant आली आहे ते.
बाय बुगू, बाय.
Bye. Station road पर्यंत आलो होतो, पण फ्रेंड्स हे सगळे ऑटो मध्ये होते आणि आपण त्यांच्यासोबत पाठी पाठी फॉलो करायला आलो because bye bye see off वगैरे करायला. बट पाऊस मध्येच झालाय चालू, म्हणून आपण स्कूटी एका आडोशाला थांबवली आहे. आणि स्टेशन बघा समोरच आहे, थोडे एक मिनिटावरती आहे. बट I think पावसामुळे कदाचित आपण तिथं जॉईन नाही करू शकणार. बाय बाय कर तिथे इथून साऊला बाय बाय बोल, लवकर भेटू बोल. बुगू खूप आवाज देत होती, बट ते <laughs> आता तिच्यासाठीच ऍक्च्युली मी म्हटलं चल तू पण, नाही तर बुगूला नव्हतो नेणार, मी एकटाच जाणार होतो. बट कुकीच्या पाठी बुगू लागलेली, परत आऊ परत काका सगळे त्यांना, म्हणून म्हटलं चल जाऊया. बट पावसाने बघा ना मध्ये, तर पाऊस आल्यावरती आपण काय करणार? संपला, जा तुझा भिजत जा.
अरे ते लोक कोणी फोन नाही उचलत आहेत.
हा मग तेच, मी पण फोन केला, फोन उचलला नाही त्यांनी.
हम्म, राहू दे, ये घरी.
हा नाही, पाऊस आहे आता कसं निघणार, म्हणून थांबतो थोडा वेळ. पाऊस गेला की निघतो मग आम्ही. ओके.
हा ठीक आहे. डायपर नाही घातलंय तिला.
ए टायपी नाही घातल्या आणि तू तशीच बाहेर आली माझ्यासोबत. पाऊस पण वाढतच चाललाय. तर फ्रेंड्स, आयफोन सेव्हन्टीनचा हा जो फीचर आहे की फोन असा व्हर्टिकली पकडून पण हॉरिझॉन्टल शूट होतो, त्यांनी आपण शूट करतोय फ्रंट कॅमेरानी. बघूया याची क्वालिटी कशी आहे, आता दिसतच असेल. तर त्याचसोबत तुम्हाला फरक दिसतोय मगापासून, डॅडाचा रुमाल बनलाय बुगूचा स्कार्फ आहे ना बेटा, म्हणून बुगूने डोक्याला बांधून टाकलं आपण तिला, कारण की आपण पत्र्याखाली उभा राहणार आहे तर भिजायची शक्यता कमी आहे, आणखी एकदमच कमी व्हावी म्हणून. म्हणजे मी पागल आहे बांधायला, तुला पावसात भिजायचं ते फटके देईल ना. आपली स्कूटी भिजली बेटा, आता आता काय करायचं, स्कूटी भिजली फ्रेंड्स, स्कूटीला पण बांध. नको नको, तो रुमाल छोटा पडणार बेटा स्कूटीला. हो दे, थोडा वेळ थांबू. काय हॉटेल वेटेल पण नाही आसपास, जाऊन बसेल, सलून आहे आणि असं. लकीली चला हे तरी आहे. झोपून गेले फ्रेंड्स, आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. खूप वेळ झाला आपण आता इथेच उभे, more than half an hour. I think auto करून किंवा काहीतरी उबर वगैरे बुक करून आपण गेलं पाहिजे, कारण की आता किती वेळ असं बसायला पण काय नाही की आपल्याला बस उभाच राहावं लागतंय. सलून सलून वाली कॅब आहे. Thanks thanks thanks. नाही राहू का, thank you. बाजूला सलून आहे फ्रेंड, तर त्या दादांनी मी बुगूला खाली उभा केलं तर त्यांनी बुगूसाठी कॅब दिली प्लास्टिकची. हा बस, हो, अशी बस की त्या दादांनी प्लास्टिकची कॅब दिली बुगूला, म्हणजे ती भिजणार नाही. आणि अजून एक दिली. एक काम करूया, एक काम करूया फ्रेंड्स, दुसरी वाली कॅब पण मी बुगूलाच लावतो, because माझं काय ठीक आहे, बघू आपण घरी गेल्यावरती, बट सध्या बुगूला जास्त महत्वाचं आहे. दुसरी कॅब पण लावून टाकू बुगुलीला. हा. आता निघतोय आपण, पण पाऊस कमी व्हायच्या ऐवजी अजून वाढतच चाललाय. आणि आता ऍक्च्युअल मध्ये खूप वेळ झाला फ्रेंड्स, आपण खूप वेळ झाला थांबलोय. आता एक तास होत आलाय. मला वाटतं निघायलाच हवं, नाहीतर काय पाऊस थांबलाच नाही तर रात्रभर इथंच जाईल.
हातमध्ये ठेव, हातमध्ये ठेव, हात नको काढू. झालं रेनकोट.
अरे वा, बघू, thank you बोल अंकलला.
तर खोकला ताप पण येण्याची शक्यता आहे जास्त.
हा, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. बेटा निघूया. बुगूला तर फुल प्रोटेक्शन दिलंय. त्या अंकलला thank you बोल, बाय कर त्यांना, त्यांना बाय करी.
नाही, राहू दे.
ओरड पावसाला बंद पड, बंद हो बोल, पडायचा बंद हो बोल.
नाही तर काय फ्रेंड्स, पाऊस चालूच आहे. सीजन घेतला निघूयास करून. मी भिजत भिजत आलो, बट बुग्गूला पण बट बुग्गूला पण हे बघा, जमेल तेवढं बुग्गू ओकेच आहे, नाही भिजली जास्त. ती बिलकुल भिजली नाहीये, ती बिलकुल भिजली नाही Puja, मीच भिजलोय.
तू का गेली भिजायला? तू का गेली भिजायला बाहेर?
भिजायला नव्हती गेली बरोबर, तुला माहिती आहे अचानक पाऊस आला. काढ ते डोक्यावरचं कव्हर काढ. अरे एका सलूनच्या बाजूला थांबलेलो ना, तर त्या दादांनी ती भिजते म्हणून तिला ते हेअर डाय करताना देतात ना डोक्याला लावायचं, ते हेअरबँड दिले दोन, तर मी ते मालाऐवजी भाव्यालाच लावलं एक एक्स्ट्रा म्हणून.
हा बुग्गू
तेव्हा भाव्याचा ड्रेस बघा फ्रेंड, बिलकुल नाही भिजले.
आईला. हा
बुगूचा ड्रेस पण नाही. त्यांनी काय केलं, प्लास्टिकचा त्यांचा कव्हर असतो ना, ते नाही का कलर लावताना अंगामध्ये घालतात ते, माहितीये, ते पूर्ण भाव्याला लावून टाकलेलं त्यांनी प्लास्टिक.
हा हा
काय?
फक्त भाव्याचं तोंड भिजलंय थोडस.
हे पण घालू त्याला, हे पण घालू त्याला. तुला घालू की त्याला घालू? त्याला घालू. नको घालू. ते लोक ते लोक एसी ट्रेन मध्ये बसले बँड्राच्या.
तू जे देशील ते मी एक्सेप्ट करतो. हो हो हो, मला फोन आलेला. हे हे काय, पण खरंच थँकफुल टू that सलूनवाला अंकल दादा, त्यांनी खूप छान हेल्प केली.
मी म्हणते आता काय डायरेक्ट रात्रीच येणार.
अरे पाऊस थांबता थांबत नाही, थांबता थांबत नाही, एक तास झाला. असं होतं आजचा दिवस. मटण खाल्लं, भाऊनी बनवलं.
असा होता आजचा दिवस. आणि हर्षने घरामध्ये पहिल्यांदा मटण खाल्लंय. चक्कर आली एक मिनिट.
मीच नाही, भाव्याने पण.
असा होता आजचा दिवस. तर घरामध्ये हर्षने बनवलेलं मटण खाल्लंय. बाब्याने नाही खाल्लंय,
भाव्याने नाही खाल्लं बेटा मटण? नाही खाल्लं?
बाब्याने डाळ भातच खाल्लाय.
Good, nice.
So थोडंसं तर ते उरलंय, तो हर्ष संपवून टाकेल ना. माझ्यासाठी डाळ भात वगैरे आहे. आणि बाय the way ते लोक पण आता पोचतील. छान वाटलं. दोन दिवस दोन दिवस कंटिन्युअसली पाहुणेच होते.
पण जास्त वेळ अजून वाटत होतं की अजून एक टाइम स्पेंड करावा.
हा तसे येणार आहेत अजून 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 येणारे आहेत. सो लवकरच तुम्हाला पण ते दिसतील. सो एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.
Bye bye pin.